शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रानुसार आपण बघतो की सध्या अरबी समुद्रामध्ये गोव्याच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र असून महाराष्ट्रात विरळ वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव सध्या जरी कमी झाला असला तरी तो भविष्यात वाढण्याची शक्यता आहे. ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. तर बीड पूर्व, नांदेड उत्तर, लातूरच्या काही भागामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती आहे. इतरत्र हलकी ढगाळ परिस्थिती आहे. पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. अंदाज बदलतोय. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आज उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भात विरळ अशी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे. कर्नाटकाच्या उत्तर भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेलाही पावसाळी प्रभाव राहील. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा नव्याने कमी दाबाची शक्यता देखील आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला राहणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाची थोडी उघडीप तयार होईल, परंतु स्थानिक पावसाचं वातावरणास पोषक स्थिती राहील. एका नवीन कमी दाबाला एकोणीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात पाऊस वाढण्याची शक्यता राहील. कोकणातील पाऊस अधूनमधून सातत्याने चालू राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं अठरा एकोणीस वातावरण राहणार आहे. वीस तारखेला मात्र बंगालच्या उपसागरातील वातावरण हे थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. सरासरी प्रमाण महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढू शकतं. कोकणातही पावसाचा प्रभाव वाढू शकतो, परंतु स्थानिक स्वरूपाचं हे वातावरण असेल. मात्र पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला तयार होऊ शकतं. त्यामुळे नवीन पावसाचं वातावरण महाराष्ट्रासाठी बावीस तारखेला असेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र बंगालच्या उपसागरातील पावसाचं वातावरण कमजोर होत आहे, अरबी समुद्रातील पावसाचं वातावरण कमजोर होत आहे. त्यामुळे नेमकी वातावरणात काय बदल होणार आहे या संदर्भात मात्र आपल्याला अभ्यास करावा लागेल. सोळा तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहील. इतरत्रही पावसास अनुकूल स्थिती आहे. स्कायमेटनुसार सतरा तारखेला विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात, कोकणात पावसाचं प्रमाण कायम राहील. विदर्भातील पावसाचं प्रमाण अठरा तारखेला वाढण्याचे संकेत आहेत. मराठवाड्यातही पावसाळी प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असेल. कोकणातील पावसाचंही वातावरण कायम राहील. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती एकोणीस तारखेला राहणार आहे. एकोणीस तारखेला येणारा कमी दाब मात्र फारसा प्रभावी ठरताना दिसत नाही. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वीस तारखेला राहणार आहे. मराठवाडा, विदर्भ, एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहील, परंतु विरळ स्वरूपात पाऊस असेल. मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाचे संकेत एकवीस तारखेलाही आहेत. बावीस तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पावसास अनुकूल स्थिती आहे. स्थानिक पोषक वातावरण तयार झालं तर या पाऊस पडणार आहे. भाग बदलत पावसाचं वातावरण सातत्याने आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज महाराष्ट्रात संपूर्णतः पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण प्रभावी राहील. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण आहे. कोकणात पावसाचा जोर कायम आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने तरी नवीन कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि कोकणामध्ये अठरा तारखेला पडण्याची शक्यता वर्तवली आहे. एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता, इतरत्रही स्थानिक पावसाचं वातावरण राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने नवीन कमी दाबाचा साधारण वीस तारखेला विदर्भ मराठवाड्यावर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता दाखवली आहे आणि या वातावरणामुळे मोठे पाऊस विदर्भात होऊ शकतात, कोकणातही याचा प्रभाव राहू शकतो असा अंदाज आहे. पुन्हा एकदा वीस एकवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होण्याचे संकेत ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दिले आहेत. त्यामुळे एक वातावरण पोषक बनेल असा अंदाज आहे, परंतु पावसाचं वातावरण हे सातत्याने बदलत असतं. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणारे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातही पावसाचं वातावरण राहील.
बावीस तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघतो आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये नंदुरबारच्या उत्तरेला पावसाळी वातावरण आहे. विदर्भामध्ये अमरावती, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. थोडं पावसाळी क्षेत्र गोंदिया जिल्ह्यात तयार होण्याची शक्यता असून लातूर, नांदेड, परभणी आणि बीडच्याही काही भागात पावसाळी वातावरण विकसित होण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रात बऱ्याच भागात ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाचं वातावरण देखील काही भागात आहे. महाराष्ट्रात हवेचा दाब कमी होतोय. आज सोळा तारखेला उत्तरेला नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कल, मध्य आणि पश्चिम अशा महाराष्ट्राच्या बहुतांश भागात एक हजार हेक्टोपास्कल हवेचा दाब असणार आहे. हवेचा दाब महाराष्ट्रात कमी, त्यामुळे अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. नवीन डिप्रेशनचा प्रभाव सतरा, अठरा, एकोणीसच्या दरम्यान तयार होतोय आणि हा महाराष्ट्रावर किती प्रभाव टाकतो यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. महाराष्ट्रातील पावसाची गरज जर हा कमी दाब महाराष्ट्रावर आला तर बऱ्यापैकी भागेल असा अंदाज आहे. परंतु एकूणच भारतामध्ये सध्या पावसाचं खूप प्रमाण कमी झालं आहे. परंतु तरी देखील अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण जर पुढील आठवड्याभराचा अंदाज बघितला तर एकूणच महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव, मध्य महाराष्ट्रामध्ये एक हजार, तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब राहणार. ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी राहील त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल. या नियमाप्रमाणे पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात जोरदार पाऊस राहील. कोकणातही जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकूणच या आठवड्याभरामध्ये पाणीसाठ्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आजही दिवसभरामध्ये पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता बऱ्याच भागात आहे. त्यामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विरळ स्वरूपात, दक्षिण कोकणात प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव कायम राहून महाराष्ट्रातील इतरत्रही विरळ पाऊस राहील. आपण बघतो एकूणच कमी दाबाचा प्रभाव हळूहळू कमी होत जातोय. सतरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण याही मॉडेलने दाखवलं आहे. नवीन कमी दाबाचा अठरा तारखेला प्रभाव निर्माण होतोय. त्यामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जातील आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण प्रभावी राहील. कमी दाब जरी महाराष्ट्रावर आला नाही तरी अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस होईल. एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल.
आपण बघतो की विदर्भावर मात्र त्याचा परिणाम होण्याची शक्यता राहणार आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दरम्यान आहे. मराठवाड्यातही त्याचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. जरी हा कमी दाब मध्य प्रदेशकडे सरकत असला तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात त्याचा प्रभाव पडणार आहे. हा कमी दाब गेल्यानंतरही कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे. याचा अर्थ एकूणच कोकण किनारपट्टीला होणाऱ्या आठवड्याभरातील पावसाने तलावाच्या पाणी क्षेत्रात मोठी वाढ होईल. बावीस तारखेनंतरही मान्सून सरींची तीव्रता उत्तरेला महाराष्ट्राच्या कायम राहील, परंतु दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.